सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
माने कुटुंबियांनी घेतला विधवा प्रथा बंदीचा निर्णय. शिरोळची परिवर्तन दिशेने वाटचाल, शहरासह चर्मकार समाजात पहिलीच घटना. शिरोळ येथील चर्मकार समाजाचे मार्गदर्शक व गवंडी कामगार भूपाल सीताराम माने वय वर्ष सदुसष्ट यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनानंतर गुरुवारी रक्षा विसर्जना दिवशी माने कुटुंबियांनी विधवा प्रथा बंदीचा निर्णय घेतला. दरम्यान यावेळी डॉक्टर दगडू माने, राजेंद्र दाभाडे, गजानन माने, नंदकुमार माने यांनी परिवर्तन चळवळीची भूमिका स्पष्ट करून समाज बदलाच्या दिशेने जात असून या निर्णयाचे स्वागत करावे असे आवाहन केले. त्यानंतर माने कुटुंबियाच्या निर्णयाला समस्त चर्मकार समाजाने पाठिंबा व्यक्त करून परिवर्तन चळवळीच्या नव्या पाऊलवाटेबद्दल कौतुक केले. येथील संत रोहिदास नगर येथे गवंडी कामगार भूपाल माने यांच्यासह पत्नी शारदा, दोन मुले व मुलगी असा परिवार राहतो. भूपाल माने यांचे नुकतेच निधन झाले. चर्मकार स्मशानभूमी येथे गुरुवारी रक्षा विसर्जन दिवशी चर्मकार समाज यांच्यासह आप्तेष्ट व नातेवाईक उपस्थित होते. यावेळी दीपक माने व अवधूत माने या दोन भावंडांनी वडिलांच्या निधनानंतर विधवा प्रथा बंदी कायद्याने आईचा सन्मान व्हावा, जुन्या रूढी परंपरांना तिलांजली देऊन सर्वच सार्वजनिक कार्यक्रमात स्त्रीला सन्मान देण्यासाठी विधवा प्रथा बंदी निर्णय घ्यावा असे सांगितले. माने कुटुंबियांच्या भूमिकेला चर्मकार समाजानेही सहमती दिली. तालुक्यातील हेरवाड येथे सर्वप्रथम विधवा प्रथा बंदी निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली होती. या घटनेची दखल घेऊन राज्य शासनाने विधवा प्रथा बंदीच्या अंमलबजावणीचा आदेश काढला आहे. हेरवाड गावानंतर शिरोळ येथे ही झालेल्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र दाभाडे म्हणाले, चर्मकार समाजातील दीपक व अवधूत माने यांनी समाजातील पुरुषसत्ताक पद्धत बदलून समानतेच्या पातळीवर महिला सन्मानासाठी विधवा प्रथा बंदीचा निर्णय घेतला आहे. शिरोळ ऐतिहासिक शहरातील ही पहिलीच घटना असून रूढी परंपरा, बुरसटलेले विचार यांना फाटा देऊन पुरोगामी चळवळीची विचारधारा जोपासली जात आहे. चर्मकार समाजाने या निर्णयाला बिनशर्त पाठिंबा देऊन क्रांती घडवली असून समाज बदलाच्या दिशेने निघाला असल्याचे त्यांनी सांगितले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.